नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. धर्मनगरी दुधगाव सांगली येथे पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सव रविवार दिनांक 4 मे 2025 ते शनिवार दिनांक 10 मे 2025 या कालावधीत दुधगाव सांगली येथे होत असून बुधवार दिनांक 7/5/2025 रोजी चौथ्या दिवशी सकाळी मंगलपाठ, भगवान अभिषेक, भगवान पार्श्वनाथ राज्याभिषेक, दीक्षा कल्याणक पूजा विधान झाले. दुपारी 56 देश राजाकडून नजराणा अर्पण व राज्याभिषेक संस्कार करण्यात आला. भगवान दीक्षा कल्याणक करण्यात आले. 350 मुलांच्यावर मौजीबंधन संस्कार करण्यात आले. सवालाद्वारे दोन हत्ती पाच घोडे यावरून गावातून मिरवणूक सकाळी व संध्याकाळी काढण्यात आली. चौथ्या दिवशी दीक्षा कल्याण संपन्न झाले. 100 वर्ष पूर्ण झालेल्या श्री 1008 भगवान पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिराचा तिसऱ्यांदा जीर्णोद्धार होऊन 39 वर्षानंतर पंचकल्याणक होत आहे. यामुळे गावात परिसरात उत्साहाचे वातावरण आहे. परमपूज्य 108 विद्यासागरजी महाराज, प्रशांत सागरजी महाराज, अविचल सागरजी महाराज, निर्लोभ सागरजी महाराज, सुधर्म सागरजी महाराज, सुखसागरजी महाराज, अध्यात्मसागरजी महाराज, आगमसागरजी महाराज, नेमीसागरजी महाराज, परमपूज्य 108 निर्यापक श्रीमान विद्यासागरजी महाराज साधुसंघ यांच्या पावन निर्देशनात पूजेची तयारी झाली आहे. परमपूज्य विद्यासागरजी महाराज, आगमसागरजी महाराज, परमपूज्य जिनसेन भट्टारक यांचे प्रवचन झाले. मागील 3 वर्षात मंदिर कमिटी, जीर्णोद्धार समिती, ग्रामस्थ यांनी देणगी व वर्गणीमधून जवळपास 1 कोटी रुपये खर्च करून भव्य अशा मंदिराची निर्मिती केली आहे. या कामी मंदिर कमिटी, पूजा कमिटी, जीर्णोद्धार कमिटी, समस्त श्रावक श्राविका, वीर सेवादल, वीर महिला मंडळ, वीर संस्था, विविध मंडळ, सर्व ग्रामस्थ यांनी तन मन धन अर्पण करून सुंदर अशा मंदिराची रचना केली आहे. आजवर विविध मान्यवर, विधान परिषद सदस्य इंद्रिस नायकोडी, चिपळूणचे आमदार निकम, आमदार जयंत पाटील, माजी खासदार संजय काका पाटील, स्वाभिमानीचे संस्थापक खासदार राजू शेट्टी, आमदार राजेंद्र पाटील वड्रावकर, दक्षिण भारत जैन सभेचे रावसाहेब पाटील, डॉक्टर अजित पाटील, वीर सेवा दलाचे अजित भंडे, अरुण पाटील यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. परमपूज्य जिनसेन भट्टारक, प्रसन्न सागरजी व विद्यासागरजी महाराज यांचे मंगल प्रवचन झाले. गर्भ, जन्म, तप, दीक्षा, केवल ज्ञान, निर्वाण कल्याणपैकी गर्भसंस्कार, जन्मकल्याण, दीक्षा कल्याण विधी पूर्ण झाले. सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत पद्मावती ग्रुप, पार्श्वनाथ ग्रुप, विद्यासागर ग्रुप यांचे समूह नृत्य संगीत कार्यक्रम झाला. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.